हाय, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सकाळचे वाजले असतील 10:30 11. श्री शाळा गेला आहे, त्याची उद्या दिवस शाळा आहे. परत दिवाळीच्या सुट्ट्या पडणार आहेत, पेपर चालू आहेत. आणि आज बनवणार आहे मी करंजा. करंजीसाठी आता पहिला सगळ्यात सारण बनवून ठेवते आणि मग संध्याकाळी आल्यावर लाटायचे आहेत. कारण त्या ताई पण आहेत, त्या ज्या गौरला वगैरे होत्या बघा आपल्या गवर आणताना वगैरे, त्या त्यांच्या मुली येतो म्हणलेल्या आहेत. तर मग ते आल्यानंतर हे करणार आहे, लाटणार वगैरे आहे. कारण दोघी तिघी जण असले की कसं पटणं उरकतं. तर चला सारण मी कसं बनवते ते दाखवते. आता मी सुकं खोबरं आणलेलं नाही, खीस आणलेला आहे. तुम्ही सुकं खोबरं आणून त्याचा खीस केला तरीसुद्धा चालेल. आता मी खीस आणलेला आहे तो सुद्धा भाजून घेणार आहे. काय काय साहित्य घालते, कसं कसं करते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शक्यतो सगळे जिन्नस हे भाजून घालायचे लक्षात ठेवा. आणि मी काय पिट्टी साखर आणलेली नाही आहे, मी घरात जी साखर आहे त्याचीच म्हणजे पिट्टी साखर बनवणार आहे घरच्या घरी. ती पण कशी बनवते काय बनवते ते दाखवते. आणि चला सारण आता सगळ्यांच्याच घरात फराळाची लगबग चालू असणार आहे, कारण लक्ष्मीपूजा पुढच्या मंगळवारी म्हणजे 8 दिवस राहिलेले आहे. सगळ्यांचं बाजार भरायचं, परत फराळ करायचं हे चालू असणार आहे. दिवाळीमध्ये खूप गोंधळ असतो बघा, दुकानात एक काम आणि हे फराळाचं म्हणून तर खूप म्हणजे भयंकर धावपळ होते. तरी खरं करायचं ते करायचं तर लागतंच. आणि ह्यावेळी थोडंसं जास्त बनवावं लागणार, बहिणीच्या इकडं द्यायचं आहे. आणि सगळ्यात जास्त वेळ खाऊ जो पदार्थ असतो तो आधी बनवायचा आणि त्यानंतर मग जे सोपे सोपे आहेत त्यांना काय म्हणजे आपण एकटं कवर करू शकतो, अशा ज्याला मनुष्यबळ जास्त लागतं तो पदार्थ आधी बनवायचा आणि नंतर बाकीचे पदार्थ बनवायचे. मनुष्यबळ दोनच जे पदार्थ आहेत त्यांना लागतो, एक तर करंजी आणि चकली, त्यालाच मनुष्यबळ जास्त लागतं. तरी आता माझं मूल थोडं मदत करायला लागलेलं आहे मला चकली वगैरे गाळायला, त्यामुळे थोडंसं म्हणजे हातभार मला लागत आहे. नाही तर याच्या आधी 3-3 4-4 किलोच्या चकल्या मी एकटीच करत होते, खरं हे सगळं दुखतं असं चकल्या गाळून गाळून, त्यामुळे एक थोडी जरी मदत कोणी केली तरी पण बरं वाटतं. चला रेसिपीला सुरुवात करूया. मैत्रिणी, आज आपण बघणार आहे पाण्यातील दिवे, म्हणजे पाण्यावर जे तरंगतेल दिवे असतात बघा ते बघणार आहे. त्याच्यासाठी मी इथं वेगवेगळे 2 बाउल घेतलेले आहेत. आपण इथं तुम्ही स्टीलची वाटी जरी घेतला तरी चालेल आणि आपण एक काचेचा ग्लास पण, काचेच्या ग्लासमध्ये ते खूप छान दिसतात.
त्यानंतर हा एक काचेचा ग्लास आहे, हा डिझाईनचा बाउल आहे बघा, आणि हा प्लेन आहे आणि हा एक काचेचा ग्लास आहे. तर मी आता याच्यावर तुम्हाला दिवे खूप छान दिसतात, रात्री तर खूप मस्त दिसतात. त्यानंतर अशी छोटीशी पंतीसुद्धा मी घेतलेली आहे. तर यात आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. थोडंसंच वर राहील एवढंच ठेवायचं नाही, तर सगळं पाणी आपल्याला भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्यात पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये फूड कलर तुम्ही वापरू शकता, माझ्याकडे काय फूड कलर नाही आहे. मी काय करणार आहे तर हळद घेतलेली आहे, मी हळद एका ह्याच्यात घालणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं असं. बघू शकता तुम्ही, खूप छान असा पिवळा कलर आलेला आहे. आणि आता एकात मी कुंकू घेणार आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार कलरसुद्धा घालू शकता, पण मी हळद आणि कुंकू घेतलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, पिवळा आणि लाल कलर आपला तयार झालेला आहे. आणि या ग्लासमध्ये मी आता गुलाल घालणार आहे. जो ज्योतिबाला वगैरे आपण गुलाल लावतो तो कलर यामध्ये घालणार आहे. अष्टगंध सुद्धा तुम्ही घातला तरी सुद्धा चालेल. बघू शकता तुम्ही, हा गुलाली कलर झालेला आहे आपला गुलालचा, हा लाल आणि हा पिवळा. आणि ह्यात मात्र मी कुठलाही कलर घालणार नाहीये. शोसाठी मी असे थर्माकॉलचे बॉल घेतलेले आहेत. तुम्ही थोडीशी चमकी वगैरे सुद्धा वापरू शकता किंवा झेंडूची फुले असतील त्याच्या पाकळ्या सुद्धा वापरू शकता. याच्यापेक्षा पण बारके बॉल मिळतात बघा, ते सुद्धा वापरला तरी सुद्धा चालेल. याची साईज थोडीशी मोठी आहे.
आता यामध्ये घालायला आपल्याला 4 वाती बनवून घ्याव्या लागणार आहेत. 4 वाती वळून घेते मी. अशा पद्धतीने 4 वाती बनवून घ्यायच्या. अशा पद्धतीने 4 वाती आपण बनवून घेतलेल्या आहेत. आता एखादी अशी प्लॅस्टिकची बॉटल घ्यायची, अशी बॉटल घ्यायची आणि तिला कट करून घ्यायची. हे पहा या पद्धतीने. तर आपल्याला गोल आकारमध्ये व्यवस्थित असं हे पहा अशा पद्धतीने आपल्याला गोल कट करून घ्यायचा आणि इथं एक छिद्र पाडून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला इथनं वात आतमध्ये घालता आली पाहिजे त्याच्यासाठी. हे पहा सुई घेतलेली आहे मी आणि सुईने असं होल पाडले. होल पाडत असताना जास्त मोठं पण नाही आणि जास्त बारकं पण नाही, असं होल पाडायचं आहे, जेणेकरून जी आपली वात असेल ती व्यवस्थित यामधनं आत गेली पाहिजे.
हे पहा, या पद्धतीने आपण असं तयार करून घ्यायचं. अजून एक 3 आपण तयार करून घ्यावे लागणार असलं. अशा पद्धतीने 4 आपण तयार करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. हे पहा, आता तुम्ही देवाला कुठलं तेल वापरता, तिळाचं तेल जर वापरत असाल तर ते वापरला तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने तेल आपण ओतल्यामुळे तुम्ही बघू शकता वर तेलाचा लेयर तयार होतो. सगळ्यात आपल्याला असं तेल घालून घ्यायचं आहे आणि काचेचे असल्यामुळं खूप छान दिसतात, संध्याकाळी तर खूप छान दिसतात. आणि ह्या ज्या वाती आहेत यांना थोडंसं वरती आपण असं तेल लावून घ्यायचं थोडंसं.
अशा पद्धतीने या तेलात वाती आपल्याला थोड्याशा डीप करून घ्यायच्या आणि असं पाण्यामध्ये त्या सोडायच्या आहेत. बघू शकता तुम्ही वाती घालून आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि हे वर प्लॅस्टिक असल्यामुळे ते तरंगत राहतात, म्हणजे अजिबात खाली बुडत नाहीत. आता आपण हे पेटवून घेऊया. किती छान दिसतात बघू शकता तुम्ही, दिसायला खूप छान दिसतात. बघू शकता तुम्ही किती छान कलर पण किती छान आलेला आहे बघा. कमीत कमी 2 ते 3 तास हे दिवे असेच्या असे राहतात. हे पहा, इथं हळदीचा दिवा आहे, तिथं कुंकुवाचा आहे आणि इथं अष्टगंध कलर आहे. आणि हा आपला सिंपल पाण्यावर नुसता आपण काहीही कलर वगैरे काही घालाय नाही. किती छान दिसत आहेत बघू शकता तुम्ही. खरं यामध्ये तुम्ही झेंडूची फुलं जरी डेकोरेशनला घातला तरीसुद्धा चालेल आणि दारामध्ये असे दिवे लावले खूप छान दिसतात. तर मैत्रिणींनो, येणाऱ्या दिवाळीत अशा पद्धतीने दिवे तुम्ही तयार करून बघा. अंधारात कसे वाटतात दिवे तुम्हाला मी दाखवते. आता खरं म्हणजे दिवसच आहे तरीसुद्धा मी लाईट वगैरे घालवून दाखवते तुम्हाला कसे दिसतात. डिझाईनचे बाउल आपण घेतले तर साईडला डिझाईन कशी पडते बघा, हे पहा.
तुम्ही डिझाईनचे जर काचेचे बाउल घेतला तर अशी डिझाईन साईडला पडते. हे पहा, या ग्लासला डिझाईन नाही तर सुद्धा कशी पडते. आता मी तुम्हाला बाउल ठेवून दाखवते. हे पहा, बिना डिझाईनचं असं दिसतं. चला मैत्रिणींनो, आज मी जात आहे इचलकरंजीला. काही कारणास्तव जावं लागत आहे आणि आता मी एसटीत बसलेलो आहे. हे टायमिंग आहे ते जवळजवळ 4 वाजताचं टायमिंग आहे. 4 वाजता निघालं तर कमीत कमी 6-6:30पर्यंत पोहोचतो आम्ही. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहे इचलकरंजीमध्ये. ही आहे पंचगंगा नदी. आणि गावी गेल्यामुळेच तुम्हाला 2 दिवस व्हिडिओ आलेले नाही आहेत. इचलकरंजी नदीला असे 2 पूल आहेत, एक खालचा पूल आणि एक वरचा पूल. जास्त पाऊस पडला की हा जो खालचा पूल आहे तो पूर्ण पाण्याखाली जातो. आणि आत्तासुद्धा बघू शकता तुम्ही, नदीला खूप असं पाणी आलेलं आहे. आणि आमच्या इकडे प्रचंड ऊन आहे. असल्या उन्हात नको वाटत होतं जायला, पण काही काही कारणास्तव जावं लागतं. आणि आता एसट्यासनी एवढी गर्दी आहे, जवळजवळ मला वाटते आम्ही हुपरीपर्यंत म्हणजे फुल्ल गर्दी अशी होती. यांनी बॅग टाकल्यामुळे बसायला जागा मिळाली, पण गर्दी फुल्ल होती. आणि त्यात असलं ऊन, एसटीत तर खूप गरम होतं, अक्षरशः जीव कासावीस होत होता, नको वाटत होतं. पाणी बघू शकता नदीला तुम्ही, केवढं फुल्ल पाणी आहे. ह्या वर्षीचा पावसाळा काय विचारायला नको. आणि आता मी पोचलेला स्टँडवर. आता इथून भाचा येणार आहे आणि मग जाणार आहे आम्ही, वहिनीकडे जाणार आहे आता. आई तेन तिथंच आलेले आहे आणि सगळ्यांसाठी जेवण वगैरे त्यांचं म्हणजे सुरुवात झालेली होती.
हॅलो.
हात जरा वर घे.
पाठीमागं जरा. काय काय?
मैत्रिणीनो.
निवांत?
निवांत आहे बघा, भाच्याचं लग्न ठरवायला आलं.
होय, काय रे मग पिल्या खुश?
नवरदेव.
ते
आता तुम्हाला होतो त्यातच होतं दूध मग, कारण आता दूध खाली होत आहे, ह्यात काढायला नाही पातेल्यातलं.
पण मोबाईल ठेव साईडला आणि जेव. हॅलो मैत्रिणीनो.
खादाड.
तुझं लक्ष तर आहे.
ए नंदे, ते पोरांनी चहा दे.
ते काय खाणार ना मग?
सगळे एकत्र आल्यावर खूप जास्त काम असतं, त्यामुळे सगळ्यांनी मिळून थोडं थोडं काम केलं तरी पटणं ते उरकलं जातं. आता जवळजवळ आम्ही 10-12 माणसं होतो सगळी मिळून. तर सगळ्यांच्या आंघोळ्या असेल, चहा असेल, नाश्ता असेल, सगळं आवरायला म्हणजे खूप वेळ लागतो. कपडे, भांडी सगळं. तर सगळ्यांनी मिळून आम्ही कधी पण असं एकत्र कोणत्याही कार्यक्रमाला असू दे किंवा कशाला असू दे, सगळे मिळून सगळं करत असतो. त्यानंतर येताना बहिणीने शेंगा घेऊन आलेली, ओल्या शेंगा मला थोड्या दिल्या आणि आईला थोड्या ठेवलेल्या होत्या. खूप छान लागतात उकडून खायला वगैरे. खरं माती भरपूर आहे, मग सगळी माती मी धुवून काढली पाण्यामध्ये आणि त्यानंतर मग उकडायला ठेवल्या शेंगा. उकडून किंवा भाजून या शेंगा खायला खूप छान वाटतात. माती बघू शकता तुम्ही पातेल्यामध्ये केवढी माती आहे, हे पहा, एवढी माती होती शेंगांमध्ये त्या. आणि जास्त माती असली कसं होतं मग शेंगा ज्यावेळी आपण खातो त्यावेळी आपल्या हाताला वगैरे लागून सुद्धा माती आपल्या पोटात जाऊ शकते. त्यामुळं शेंगा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्या आणि तरीसुद्धा बघू शकता तुम्ही अजूनसुद्धा शेंगांना मातीचा आहे. येताना आईकडून थोडासा कढीपत्तासुद्धा आणलेला होता. कढीपत्ता काही जास्त आणला नाही, कारण की जास्त आणला तर तो सुकून वगैरे जातो. त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. सकाळची माझी सगळी कामे आवरत आहे मी. सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे सकाळचा जो पारोसा केर असतो तो काढणे, तर तोच मी काढत आहे. खरं म्हणजे सकाळचा पारोसा केर काढल्याशिवाय कोणतंही घरातलं काम करायचं नसतं. पारोशा केरामध्ये कोणतंही काम करायचं नसतं किंवा अगदी चहासुद्धा घ्यायचा नसतो असं आधीची लोकं म्हणत होती. त्यामुळे सकाळी उठलं, आंघोळ झाली की सगळ्यात आधी महत्त्वाचं काम असतं ते कानाकोपऱ्यातनं सगळा झाडू मारणे, हेच काम आधी महत्त्वाचं करायचं आणि त्यानंतर मग राहिलेली बाकीची कामं करायची. आता मैत्रिणींनो, जवळ आलेली आहे दिवाळी आणि दिवाळीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतं काम असेल तर तो असतो फराळ. कारण बायकांना कसं होतं बघा, आता ज्या घरात असतं त्यांना काय वाटत नाही, पण जे वर्किंग वुमन आहेत त्यांना कसं होतं, घरातलं बघायचं, परत बाहेरचं बघायचं आणि परत तो फराळ. त्यामुळं खूप म्हणजे सणावाराची ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांना खूप म्हणजे धावपळ होते. त्यामुळे त्यांनी आधीच नियोजन केलेलं बरं असतं. आता माझंसुद्धा तुमच्याप्रमाणेच होतं बघा, की घरातलं काम आणि परत ते सणवार आला की मग ते काम आणि त्यात दुकानातलं काम. दुकानात तर कसं असतं, आता शेवटी सण आहे म्हटल्यावर सगळं द्यावंच लागतं ज्या त्यावेळी. इतर वेळी कसं मागं पुढं झालं तर चालतं, पण आता तसं नाही. सणाला कपडेही सगळ्यांना द्यावेच लागतात. त्यामुळे मला जास्त घरात पण थांबून चालत नाही आणि नाही करूनसुद्धा चालत नाही. सकाळ सकाळी मी अशी देवाची गाणी टीव्हीला लावत असते. अशी देवाची गाणी लावली आणि आपल्याला काम करत म्हणजे काम करायलासुद्धा खूप उत्साह येतो आणि कामंसुद्धा पटापटा होऊन जातात. कधी काम झालं हे कळत नाही. त्यामुळं संगीत हा आपल्या जीवनातील खूप म्हणजे अनमोल असा हे आहे, भाग आहे. रात्रीच्या शेंगा उकडलेल्या एवढ्या शिल्लक राहिलेल्या आहेत. आता त्या संपवाव्याच लागतात, कारण की त्या संध्याकाळपर्यंत राहत नाहीत. संध्याकाळला जर तुम्ही ठेवला तर त्या अशा आंबट वास येतो. आणि दिवाळीची तयारी करत असताना सगळ्यात आधी काय करायचं तर जी बाजारची लिस्ट बनवायची आणि पहिला बाजार भरायचा. बाजार एकदा तुम्ही घरात आणून टाकला, तो व्यवस्थित लावला की आपल्याला बाकीच्या कामांना म्हणजे बरं पडतं. आता मी सुद्धा तेच करणार आहे, पहिला बाजार भरून घेणार आहे, कारण की बाजार नसला की मग हे नाही आहे ते नाही आहे म्हणत मग बसावं लागतं आणि प्रत्येक वेळी दुकानला मग पळावं लागतं. त्याच्यापेक्षा आधी बाजार भरून घेते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. आणि असलं ऊन पडलेलं आहे आमच्या इकडं, खूप गरम होत आहे. आता ठेवलेला आहे मी चहा, आधी चहा घेते. स्त्रीची पण आंघोळ झालेली आहे आणि त्याला पण चहा देते आणि मी सुद्धा चहा घेते आणि मग पुढच्या कामांना सुरुवात. अजून कपडे धुवायचे आहेत, स्वयंपाक बनवायचा आहे. चहा बनवत असताना चहामध्ये साखर कमी आणि पावडर जास्त घालायची आणि पावडर खूप उशीर अशी शिजून द्यायची. जेवढा उशीर तुम्ही पावडर शिजून द्याल तेवढा आपला चहा एकदम असा घट्ट दरदरीत होतो. आणि याला आवडतात कडाकण्या आणि तो कडाकण्याचा डबा घेऊन बसलेला आहे. मीनं बनवलेल्या ज्या कडाकण्या होत्या त्या संपलेल्या आहेत, थोड्याशाच राहिलेल्या आहेत, कारण मीनं जास्त बनवल्याच नव्हत्या. आणि दुसऱ्यांदा चहा घेत असताना मी जास्त चहा घेत नाही, थोडासा चहा घेते. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.